या ठिकाणी बक्षीस आलं, धन्यवाद. असा महादेव मोठा जती जती. चला उभा राहा, उभा राहा, उभा राहा, फक्त उभा राहा. म म ग रे सा नि सा रे सा, म म म ग रे सा नि सा रे हा. म म ग रे सा नि सा रे नि सा रे ग म रे रे ग म रे नि सा रे सा नि सा नि सा रे ग म रे.
रे ग म रे नि सा रे सा नि सा नि सा रे ग म रे रे ग म रे नि सा रे सा नि सा.
असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती. महादेव मोठा जतीन अजी अर्धांगी पार्वती. तिच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नाचती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नाचती. आहा
हो हो.
आहा. सावकार आ जाओ. अशी कथा ही जुनी पुराणी ग. थांबा थांबा, सावकारला येऊ द्या, सावकारला येऊ द्या. सगळ्यांच्या लोकांची काय मत आहे सावकार, की सगळ्यांच्या कार्यक्रमात तुम्ही डान्स करता, मग माझ्याच कार्यक्रमात का नाही करत, अशी लोकांची खंत आहे. तर एक झटका तर व्हायला पाहिजे, आणि जर झटका व्हायला पाहिजे तर आपल्या सर्वांचा एक झटका टाळ्यांचा पण व्हायला पाहिजे. टाळ्यांचा झटका. थोडं थोडं चोपा, थोडं थोडं चोपा. वा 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 वा. हम्म. असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती. सर्वांनी जोरदार टाळ्या सावकारसाठी. तिच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नाचती. तिच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर. आहा. आहा.
अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग.
रामलिंगाच्या ठिकाणी, रामलिंगाच्या ठिकाणी
अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग.
रामलिंगाच्या ठिकाणी, रामलिंगाच्या ठिकाणी.
तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग.
नाही पाणी, लागत नाही पाणी.
तिथलं बसतान आईच्या हाती न जिथं बाय दिवसा बी वाटती भीती. तिथलं बसतान आईच्या हाती न जिथं बाय दिवसा बी वाटती भीती. तिथं येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नागती. येडू डोंगरावर. आहा. तिथला राखणीचा ताबा ग तैनात हनुमान उभा ग. तिथला राखणीचा ताबा ग तैनात हनुमान उभा ग. जागृत असतो भैरव बाग, कपटी वैऱ्याला नाही मुबाग. आणि सगळ्यात महत्वाची लाईन या गाण्यामधली, नाही चालत कुणाचं आतीन, नाही चालत कुणाचं आतीन त्याची बदलते या मती. नाही चालत कुणाचं आतीन त्याची बदलते या मती. कारण त्याचं कारण
सांग ना त्याला इकडे बघ. ए, ए.
आहा.